नमस्कार महाराष्ट्र, Anna बाबा किचनमध्ये आपले सर स्वागत. तर आपण आता बऱ्याच लोकांची कमेंट होती मला की बाबा misalpav बनवा. करा, मी तुम्हाला मागं सांगितलं आहे की तुम्हाला काय काय पदार्थ बनवायचे असे आवडत असेल आम्हाला सांगा, आम्ही त्या पदार्थ बनवून देऊ. आता काही लोकांच्या ज्या फरमाईश ते आम्ही करत चाललो आहे. काही स्वीटमध्ये बी आयटम होणार आहे. कोणी मला बालशाही सांगितली, कोणी मला <clears throat> सोनपापडी बोलले, कोणी मला मालपोळी सांगितले. असे बरेचसे जुने आयटम आहे मी बनवणार आहे. पण सध्या एक 15 दिवसापासून माझी तब्येत बरी नाही. मला जरा वर्टिगो म्हणून असा आजार आहे, तर मला ते चक्कर येतात, म्हणून माझा व्हिडिओ लेट झाला. तुम्हाला मागच्या व्हिडिओ तुम्हाला बोललो आहे मी की मायबापा हो, व्हिडिओ लेट झाला माफ करा. परत तुम्हाला सांगतो, व्हिडिओ लेट झाला मायबाप हो, परत मला क्षमा करा. पण आज आपण misalpav बनवणार आहे. त्याचे आपण साहित्य घेतलेलं आहे. आपण घेतली मठ. आता ही मठ घेतली मी अर्धा किलो. तिला प्रथम मी शिजून घेणार आहे मठ. त्यानंतर मी साहित्य घेतलेलं आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, टमाटे. मी जी पेस्ट करणार आहे. आणि हा ही जी पेस्ट झाल्यानंतर बी याचा दुसरा वेगळा मसाला आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आता प्रथम मी काय करेल, आता उसळ आपण पहिले शिजून घेऊ अर्धी कच्ची. आणि नाशिकची फेमस मिसळ आहे. महाराज आम्हाला एका माऊलीने कमेंट केली की महाराज तुमचा परिचय द्यावा, तर तुम्हाला परिचय देतो. माझं नाव आहे दिलीप प्रल्हाद दंडगव्हाळ. मला 2 मुली एक मुलगा आहे, 4 बहिणी, आम्ही दोघं भाऊ आहे. नंतर जे माझं शिक्षण पाणी जे 7वीपर्यंत, दुसरी ते सातवीपर्यंत सातपुरा जनता शाळेतील माझं शिक्षण झालेलं आहे. दुसरं माझं गोत्र आहे दधीची, माझी कुलदेवता आहे विंध्यवासिनी माता. तुम्ही परिचय विचारा, तुम्हाला माझा परिचय सांगितला. कारण मी 4 ते 5 वर्षे वय असताना नाशिकमध्ये आम्ही इकडे लहानसं मोठं झालेलो आहे. कारण माझं गाव नाशिकच. याच्या मागं जे आमचे भाचे नारायण चंद्रकांत थोरात, ते त्याचं मला खूप मोठं सहकार्य आहे. कारण शूटिंग करणं, एडिट करणं आणि सगळं मला समजून सांगणं. मला इंग्लिश जमत नाही, इंग्लिशचं माझा लय मोठा वाद आहे. हिंदी माझी कच्ची पक्की जी आहे, मराठी माझी प्युअर आहे, म्हणून ते आम्हाला सहकार्य करतात. माझा परिचय सांगलात म्हणून जय हरी जय नारायण. आपले मठ शिजवा मसाला बनवून घेऊ. आपण घेऊ 1 2 3 4 चमचे तिखट. तिखट आपलं घरगुती आहे, तिखट नाही. त्यात आपला गोळा मसाला 2-3 चमचे आपण काळा मसाला घेतला आहे. त्यानंतर आपला स्पेशल मसाला आहे 1, 2 आणि आम्ही 3 चमचे अण्णा हळद घेऊ, मीठ घेऊ आपण 1, 2
कमी टाकायला पाहिजे म्हणजे जास्त होईल.
आणि 3 चमचे मीठ. आपण घेतली कसुरी मेथी. त्यानंतर जिरं, फक्त जे आपल्याला जिऱ्यात तडका मारायचा आहे उसळला, मिसळमध्ये आपल्याला उसळमध्ये आपल्याला मोहरी टाकायची नाही, कारण मोहरी टाकल्यानंतर कसं कसं लागते आणि ती चव बी थोडी वेगळी होते. आता आपले मठ शिजले, आपण काढून घेऊ आता. मग उसळला मस्त असा सुंदर असा तडका देऊ आपण मस्तपैकी. तेल तपलं तर आपण जिरं देऊ आता, जिरे तडका. कधीही भाजी करताना कोणतीही भाजी करा, पहिले जिरे मोहरी तडका द्यायचा, मग भाजी करायची, कच्चं वापरायचं नाही. आपण घेतली पेस्ट करून आपल्याला मस्त अशी लाल जरा फ्राय करू. आता बाई सुगंध सुटला ही भाजीचा. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कांदा, टमाटा आणि खोबरं. आता ही भाजी जी आपली, हिला कमीत कमी 25 लोक खातील या भाजीला. आणि थोडा माझा परिवार आहे खाणारा. घेतले अर्धा किलो मठ, मोड आलेले मठ घेतले अर्धा किलो. या भाजीत कमीत कमी 25 लोक आरामशीर पावभाजी खातील. आज आपली नाशिक तडतडीत एकदम कडक आणि झणझणीत आपली आज misalpav Anna बाबा यांच्या हातची कसुरी मेथी,
करून घ्या.
कढीपत्ता. मग अशी आपली गोष्ट राहून गेली धना पावडर तुम्हाला दाखवली नाही आपण, मी धना पावडर. आणि आपण आळं म्हणून पीठ घेतले बाजरीचं, बाजरी पीठ आळं म्हणून थोडं साधारण 1 चमच्याभर.
आमच्या घरात त्याच्याकडून त्याच्या पैसे बोलत लागत नाही असं आहे.
आपला मसाला खमंग असा मसाला भाजला, लालसर मसाला भाजला गेला, तेल बी सुटले. आपण थोडं बाजरी पीठ देऊया,
9 चम्मच यातला मसाला नाही.
साधारण 1 चमच्याभर, चमचे नाही माझं आता. ओके, चला चांगला फ्राय करून घेऊ, कच्चं राहिलं नाही पाहिजे.
मिसळ म्हणजे मिसळ, नाशिक स्पेशल मिसळ. तर जेव्हा मसाला संपूर्ण आपण मसाला घेतलेला आहे तो
भांडायला काय ना काकू.
आता आपलं काही वाटण शिल्लक होतं, त्यात पाणी टाकून वाटण जे आपण घेतलं आहे आपण टाकूया.
गोळ्या खाल्ल्या तुला काय माहितीच नाही. गोळ्या ऑपरेशन केलं.
हिला मग तेल सोडे बाजू आपण, तेल सोडेपर्यंत.
भाजी मला घे.
तर बा मस्त सुंदर असा कलर आलेला आहे, तरी सुटली. आता आपण आहे ना जी आपली भाजी मठ आहे आपण टाकूया. एकदम मस्त शिजली भाजी आपली, उसळ भारी झालेली आहे, खमंग असा उसळचा वास आलेला आहे. तर आता माझ्या तोंडाला पाणी सुटलं. आमचा मित्र आहे बोरशे आप्पा, तर तो जो वाटच पाहुणे कधी भेटीन म्हणून काय तर जीभ चट्ट चट्ट करू राहिली ती, दाखव त्याला.
अण्णाने
हा आमचा बोरशे मित्र आहे, माझा बालपणचा मित्र आहे. तिथे जीभ चट्ट चट्ट करू राहिली, कधी मिसळ होईल. एकदम सुंदर आली माऊली, घरी करून पहा आणि कशी आली आम्हाला सांगा. तुम्ही खा, आता आम्ही खाणारच आहे, तुम्ही खा, पण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार. आता या कोथिंबीर, हे बघा तरीदार माल एकदम, पहा तरी कशी आली. ते म्हणशील बाबा तरी एकदम आता तर हिवाळ्यात जी पावसाळ्यात दिवशी सरदावा आहे, सणसणीत माल खायचा एकदम. आता आपण प्लेट सजू, त्यासाठी आपण घेतलं आहे पाव, तर टाकणारे दोन भजे, कारण मिसळला भजे पाहिजे असं खानदेशमध्ये म्हणतात, तर मिसळ खायला गोड वाटते.
चुरून टाकाल.
शेव टाकूया, भावनगरी शेव आहे, पाव, अशी सुंदर अशी प्लेट सजवतो मी आता.
हे बघ, मठ मस्त रसा घेऊ आपण, एकदम चकास तरी. म्हणजे बाबा नाशिक मिसळ. वरून परत भावनगरी शेव.
चालू करा.
हे आपली nashikmisal तयार झाली.
मिसळवर वरून.
तिची आम्हाला चव आणि टेस्ट घेऊ आहे. स्वाद कसा आहे? स्वाद एकदम बढिया, लज्जतदार.